नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. आता बातमी आहे गुन्हेगारी क्षेत्रात खळबळ माजवणारी. पाहूया सविस्तर.
नांदेड कंधार तालुक्यातील कौठा येथे शस्त्राचा धाक दाखवून दरोडा टाकून दागिने आणि रोख रक्कम अशी 41 लाख रुपयाची लूट करणाऱ्या टोळीचा नांदेड स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पर्दाफाश केलाय. 10पैकी 6 दरोडेखोरांना जेरबंद करण्यात नांदेड स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मोठे यश आले आहे. या घटनेतील 35,88,000 रुपयाचा मुद्देमाल देखील पोलिसांनी हस्तगत केलाय. कौठा येथील गजानन येरावार यांच्या घरी 15 जून रोजी पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास दरोडा पडला होता. दरोडेखोरांनी शस्त्राचा धाक दाखवत 48 तोळे 7 ग्रॅम सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम 22 लाख रुपये असा 41,35,000 रुपयाचा मुद्देमाल लुटला होता. या घटनेने जिल्ह्यात चांगलीच खळबळ उडाली होती. दरोडेखोरांना अटक करण्याचे पोलिसांसमोर मोठे आव्हान होते. या प्रकरणात पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली वेगवेगळे पथक स्थापन करण्यात आले. दरोडेखोर हे परराज्यातील असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली. त्यावरून गुजरात, राजस्थान राज्यातून पथकाने आरोपीचा शोध घेतला. त्यानंतर मिळालेल्या माहितीच्या आधारे नांदेड येथील स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकाने आरोपीचा शोध घेत आरोपींना राजस्थान आणि गुजरातमधून अटक केली आहे. पकडलेल्या आरोपीकडून 405 ग्रॅम सोने, 55 ग्रॅम चांदीचे दागिने आणि 8,50,000 रुपये व या दरोड्यात वापरलेले वाहन, 3 मोबाईल असा एकूण 34,88,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त केल्याची माहिती पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी दिली आहे.
रोजी कौठा गावामध्ये कंधार पोलीस स्टेशनच्या अंतर्गत एक दरोड्याचा गुन्हा दाखल झालेला होता. या दरोड्याच्या गुन्ह्यामध्ये गजानन येरावार यांच्या गजानन कृषी केंद्राच्या वर ते राहत असताना रात्री 3 वाजता एक टोळीने येऊन त्यांच्या घरातले सोनं आणि कॅश रक्कम ही चोरून नेलेली होती. त्यामध्ये 2 जण जखमी झालेले होते. एकाला पायाला इजा झाली होती आणि एकाला डोळ्याला इजा झालेली होती. तर या प्रकरणानंतर गांभीर्याने दखल घेऊन आमच्या टीम्सने, विशेषतः LCBच्या सर्व पथकांनी फार चांगलं काम केलं आणि तातडीने आरोपीची माहिती काढली, आरोपीचा पाठपुरावा केला आणि आज आपण 11 आरोपींपैकी 6 आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. त्यापैकी सोनं जे 100% रिकवर झालेलं आहे आणि कॅशपैकी 8.5 लाख रुपये रिकवर झालेले आहे. जवळजवळ 75% रिकव्हरी आपण या आरोपींकडून केलेली आहे आणि गुन्हा उघडकीस आणलेला आहे.
आरोपीला कुठून अटक केली?
आरोपी यामधले काही आरोपी ॲक्सिडेंटमुळे ॲडमिट आहेत आणि काही आरोपी गुजरात आणि माउंट आबू, राजस्थान इथून अटक करून आणलेले आहेत.
ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, अपर पोलीस अधीक्षक अविनाश कुमार खंडेराय धरणे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक उदय खंडेराय, सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष शेकडे, रविकुमार वाहुळे, उपनिरीक्षक आनंद बच्चेवार, शाईनाथ पुयड, मिलिंद सोनकांबळे यांच्या पथकांनी केली आहे. Bureau report, GK news, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.